जगामध्ये प्रसिद्ध असलेलं तांबडशेत गावातील आशीर्वाद आर्टचे मालक कलाकार वैभवजी ठाकूर यांना आगरी कोळी कराडी तसंच सर्वांची माय माऊली आई एकवीरा माऊलीच्या मुखुट पेंटिंग करण्यात सौभाग्य लाभले आहे. खरंतर वैभवजी ठाकूर यांच मूलगाव दादर पेण. दादर गावाला व पेण तालुक्याला हेवा वाटेल असं कार्य आज वैभवजी ठाकूर यांच्या हातून घडल आहे. ज्या परमेश्वराने आपल्याला घडवलं, डोले दिले आणि त्या डोळ्यांच्या माध्यमातून ही पूर्ण दुनिया आपण पाहतोय. अशाच पद्धतीने आज वैभवजी ठाकूर यांना सौभाग्य लाभलं की त्या एकवीरा माऊलीचे डोळे पेंटिंग करण्याची संधी त्यांना मिळाली. त्याच डोळ्यांच्या माध्यमातून पहिलं ती आई माऊली एकवीरा कोणाला पाहिल तर वैभवजी ठाकूर यांना. खूप त्यांना देखील आनंद झाला आहे. त्यांच्या परिवाराला देखील खूप आनंद झाला आहे. तर त्यांना देखील त्यांच्या पुढच्या कार्यासाठी आपण शुभेच्छा देतोय. तसेच आमच्या चॅनलच्या माध्यमातून वैभवजी ठाकूर यांचे खूप खूप अभिनंदन.